दोन वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये घरफोडी करणाऱ्या दोन टोळींना पोलिसांनी अटक केल्याची घटना उघडकीस आली असून या प्रकरणी एमआयडीसी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार साई प्रेरणा इंडस्ट्रीज आणि महालक्ष्मी पुणी एक्झिम या कंपनीमध्ये दोन वेगवेगळ्या चोरीच्या घटना घडल्या होत्या. यात साई प्रेरणा इंडस्ट्रीज या कंपनीतून तीन लाख तीन हजार रुपये किमतीच्या तांब्याच्या व अल्युमिनियमच्या wiring, electric motor fit controller panel, लोखंडी पॅनल, लोखंडी बीम रोल, दोन गिअर बॉक्स ट्रान्सफॉर्मर, प्लास्टिकच्या तीस भरलेल्या वर्जिनच्या दाण्याच्या गा असा मुद्देमाल चोरी गेला होता. त्यानुसार या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत सीसीटीव्ही फुटेज तपासून गुन्हे शोध पथकातील पोलिसांच्या पथकाने साई प्रेरणा इंडस्ट्रीज या कंपनीमध्ये चोरी करणाऱ्या उमेश उर्फ भावड्या संतोष राजपूत रा सुप्रीम कॉलनी जळगाव, आकाश सुरेश शिंदे रा साईनगर कुसुंबा आणि पृथ्वीराज उर्फ ब्या बच्चन बागडे यांना त्यांच्या राहत्या घरातून नऊ फेब्रुवारी रोजी अटक केली. त्यांच्याकडून एक लाख अकरा हजार पाचशे रुपये किमतीचा मध्यमाल हस्तगत करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, पोका योगेश घुगे करीत आहे. तसेच दुसऱ्या घटनेत एन अठ्ठ्याण्णव सेक्टरमधील महालक्ष्मी युनी एक्झिम या कंपनीत चोरी करणाऱ्या संशयित प्रकाश उर्फ गिड्डा राठोड, गोविंदा उर्फ लंबा देविदास ढालवाले, दोन्ही राहणार सुप्रीम कॉलनी यांना दहा फेब्रुवारी रोजी गणेशोत्सव पथकातील पथकाने अटक केली. त्यांच्याकडून पस्तीस हजार रुपयांपैकी बावीस हजार रुपये जप्त करण्यात आले असून त्यांच्या फरार असलेल्या तिसऱ्या साथीदाराचा शोध सुरू आहे. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत धनके, योगेश बारी, किशोर पाटील, सिद्धेश्वर दापकर, छगन तायडे, किरण पाटील, नितीन ठाकूर, योगेश घुगे आदींनी कारवाई केली. जळगाव शहरातून शाहीर तेलीची रिपोर्ट, बीके टाइम न्यूज लाईव्हसाठी.